माणसाला हॉटेल व्यवसाय करता येतो का किंवा मराठा माणसाला करता येतो का, की फक्त शेट्टीच हॉटेल व्यवसाय करू शकतो? हे सगळ्यात पहिले तुमच्या डोक्यामध्ये असणार ते पुसून टाका. आज तुम्ही इथून जाताना 100% शब्द देतो की इथून इथे बसलेला प्रत्येक मराठा बांधव हा एक यशस्वी हॉटेल व्यवसायिक नक्कीच होईल, कारण की तुमच्या मागे इथला प्रत्येक मराठा बांधव सोबत असणार आहे. तर हॉटेल व्यवसाय करण्यामागची कारणं खूप सारे आहेत. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये आपली पत्नी किंवा आपली आई ही खूप छान सुगरण असते, पण तिला तेवढा एक्सपोजर देता येत नाही. का देता येत नाही? तर आपल्याला माहित नसतं. पण हा एक हॉटेल व्यवसाय असा एक व्यवसाय आहे की आपल्या कुटुंबियांना सोबत घेऊन आपण चांगल्या क्वालिटीचं जेवण त्यांना खाऊ घालू शकतो. हॉटेल व्यवसाय का करावा? तर हॉटेल व्यवसाय केल्यामुळे एक आपल्याला आपला स्वतःचा ब्रँड क्रिएट करता येतो, आपल्याला लोकांसमोर प्रेझेंट होता येतं. म्हणजे कदाचित आम्ही जर तिघे हॉटेल व्यवसायामध्ये नसतो तर तुमच्यासमोर बसू शकलो नसतो, म्हणून तरी आपण हॉटेल व्यवसाय करावा. आणि हॉटेल व्यवसाय केल्यामुळे समाजामध्ये रिलेशन्स खूप चांगले बिल्टअप होतात, कारण की सगळ्यात चांगल्या वाईट गोष्टींची चर्चा त्या हॉटेलच्या टेबलवरच होते. त्यामुळे हॉटेल व्यवसाय नक्की आपण करावा, असं माझं वैयक्तिक मत आहे.
नक्की नक्की. म्हणजे साधी चर्चा जरी करायची असेल तर आपण चहाच्या टपरीवरती जातो. साधी काय तर चल म्हणे चहा पिऊन येऊ, आणि फार म्हणजे चौकापासून ते तिकडे अमेरिकेपर्यंत काय करताय तिथपर्यंत सगळी चर्चा, चहा, नाश्ता आणि त्या सगळ्या गोष्टी. Yes sir, Pankaj sir please.
मला सगळंच सांगितलं, फक्त एवढं ऍड करायचंय की हॉटेल व्यवसाय म्हणजे मी इथं ज्यांची ज्यांची नावं घेतली आता, तर त्यातली जी नावं आहेत त्या लोकांनी असंच कुठेतरी कधीतरी सुरुवात केलेली असेल आणि त्यांची जी नावं आहेत म्हणजे ओबेरॉय हॉटेल म्हटलं किंवा आपण मेनलँड चायनाचे मुखर्जी जर म्हटले तर इव्हन त्यांनी जे स्टार्ट केले होतं हे इथूनच कुठून तरी स्टार्ट केलेलं होतं, पण तो व्यवसाय आपण तेवढा वाढवू शकतो ना, पोटेन्शियल तर ह्यूज आहे. कारण टोटल जर म्हटलं तर 140 कोटी लोक आहेत, तेवढी आपल्याकडे तोंड आहे, तेवढे आपले कस्टमर्स आहेत, कारण प्रत्येक जण खातो काही ना काही. पण तुम्ही तिथपर्यंत कसं पोचाल याचा जर विचार केला तर ह्यूज पोटेन्शियल वाला हाच एक असा बिझनेस आहे ना, तो कधीच थांबणार नाही.
अगदी अगदी. सगळेच जेवतात आणि सगळेच जेवतात म्हणून हॉटेल व्यवसाय करा असं मला तरी वाटतं. एकदम सोप्या शब्दात. माझा काय बिझनेस नाही येतो आणि मी तुमचा कॉम्पिटिटर नाही, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, तुम्ही पण काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, एकदम फ्री बसा. तर सगळं सर, पुढचा प्रश्न आपल्याकडे असा आहे, हॉटेल व्यवसाय सुरू करताना ओपनिंग छोटी करावी किंवा मोठी करावी हा एक प्रश्न आहे, आणि याच्यासोबतच आहे की त्यासाठी लागणारा जाहिरातीसाठीचा खर्च, मार्केटिंग असेल तर तो किती करावा, म्हणजे हा एक जोडलेला प्रश्न आहे सर. Krishna sir please.
सगळ्यात महत्वाचं, व्यवसाय हॉटेलचा जरी असेल आणि कोणता जरी व्यवसाय असेल तर त्या बिझनेसकडे किंवा व्यवसायाकडे सगळ्यात महत्वाचा जो प्रश्न होता तो म्हणजे त्याची ओपनिंग मोठी करावी का, ओके, आणि मोठी करावी का किंवा छोटी करावी का हा प्रश्न आहे. तर त्या प्रश्नाचा आन्सर म्हणजे मी जेवढा स्टडी आणि बाकीच्या गोष्टी आम्ही जेवढ्या बघितलेत तर व्यवसायामध्ये ओपनिंग ही झाली पाहिजे, पण ती कॅल्क्युलेटेड असायला पाहिजे, राईट? म्हणजे तुम्ही एखादं हॉटेल उद्घाटन करताय किंवा ओपनिंग करताय किंवा फूडचं छोटी डिपेंड करतं की किओस्क मॉडेल, जेव्हा तुम्ही छोटं काहीतरी ओपन करताय तर त्याची ओपनिंग छोटी असायला पाहिजे, आणि जेव्हा काही एखादी गोष्ट मोठी ओपन करताय तर मोठंच असायला पाहिजे, पण ते टू बी कॅल्क्युलेटेड. आणि प्रत्येक गोष्टीचा आपण जसं म्हणतो व्यवसाय करत असताना किंवा नवीन हॉटेल चालू करत असताना सगळ्या गोष्टीचं नाटक करता येतं, पण पैशाचंही नाटक करता येत नाहीये. मग ते बजेट बघून पण आपण डिसाईड करायला पाहिजे की किती. पण लोकांना आज जर तुम्ही सगळेजण विचारले तर प्रत्येकापर्यंत आपला बिझनेस पोहोचवण्यासाठी तो एक माध्यम आहे उद्घाटन, तर तो उद्घाटन चांगल्या पद्धतीनं त्याचा अनालिसिस करून प्रत्येकापर्यंत ते कशा पद्धतीने पोहोचेल. कारण की जेव्हा नवीन व्यवसाय असतो किंवा तो उद्घाटन आपण करत असतो तो एक निमित्त असतो, त्या निमित्ताने आपण कार्यक्रम घेऊ शकतो. आणि जेव्हा काही 4 महिने 6 महिन्याच्या नंतर जर परत एका त्याच आउटलेटचं ओपनिंग जर आपण ठेवलं तर आपल्याला बरेचसे लोक वेड्यात काढतील, म्हणतील याचा एकतर बिझनेस चालत नसेल म्हणून हा काहीतरी रिओपनिंग करतोय किंवा काहीतरी कार्यक्रम भरवतोय. तर तसं न करता तो एक चान्स असतो आपल्याला पहिल्यांदा. तर माझं म्हणणं असेल की तुम्ही कॅल्क्युलेटेड करून तर तो कोणताही व्यवसाय असेल तर त्याचं उद्घाटन हे झालं पाहिजे, पण ते प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, हा तुमचा एम असायला पाहिजे.
Thank you sir. Sir please.
Hotel व्यवसाय सुरू करताना ओपनिंग बद्दल एकच सांगेल, सरांनी सांगितल्याप्रमाणे ओपनिंग झाल्यानंतर शांत झोप लागली पाहिजे. ह्याचं देणे त्याचं देणे हे वाटता कामा नये, तेवढाच ओपनिंगला खर्च करा. नाहीतर नुसतं आपण सगळे पाटील आहेत, सगळे एकदम एकदम फुल जंगी ओपनिंग पाटील ना सगळे आपण, तर तेवढं परवडेल तेवढंच करावं.
अगदी अगदी.
दुसरी गोष्ट, ओपनिंगला कोणाला बोलवावं, तर ओपनिंगला आपण आपल्या ब्रँड अँबॅसेडरला बोलवावं. म्हणजे काय, तर समाजामध्ये काम करणारे आपले बरेचसे मित्र मंडळी की जे आपल्या परस्पर आपल्या हॉटेलचा आपल्या व्यवसायाचा डंका पेटवतील आणि आपल्याला कस्टमर पाठवतील, अशांना आवर्जून बोलवावं, हे असणं महत्वाचं आहे.
हे फार महत्वाचं आहे की ओपनिंगला कोणाला बोलवावं. तर आपले ब्रँड अँबॅसिडर कोण आहेत, तर जे माउथ टू माउथ आपली पब्लिसिटी करणार आणि सांगणार जा माझ्या मित्राने हॉटेल ओपन केले, तिथे तू मिसळ ट्राय कर किंवा तिथे तू बिर्याणी ट्राय कर किंवा तू तिथे चहा ट्राय कर किंवा तू तिथे इडली ट्राय कर. तर जे काय आहे तर ते आपले ब्रँड अँबॅसिडर कोण आहेत, आपल्या जवळची लोक ज्यांना आपल्याला बोलवायचं आहे. पंकज सर, तुमच्याकडे काही याच्यावरती?
यात एक विषय ऍड करतो. आपल्या मराठी माणसांची टेंडन्सी एकदम खतरनाक आहे.
येस,
आपण सगळी गावाकडची मंडळी आहोत. आपण काय करतो, एखादी जर आपल्या शेजारच्याने किंवा आपण जर स्प्लेंडर घेतली तर शेजारचा काय करतो, बुलेट घेतो.
बुलेट घेतो.
बरं, आपण बुलेट घेतली तो काय करतो? कार घेतो.
काय
आपण अल्टो घेतली तर तो नक्कीच आमच्या मोठी कार घेतो.
अगदी अगदी अगदी
ही आपल्या मराठी माणसाची मानसिकता, बरोबर आहे? पण असं म्हणणार नाही की ठीक आहे, अरे आज सरांनी व्यवसाय सुरू केलाय, सरांचे 200 आउटलेट झाले तर मी माझा व्यवसाय सुरू करेन, मी 400 आउटलेट करेन, ही मानसिकता घेणार नाही तो. तर आपल्याला फक्त काय करायचंय की समाजातल्या या व्यक्तींची मानसिकता आपल्याला समजून घ्यायची आणि अशा लोकांच्यात आपलं संगत आपली वाढवायची, कारण की हीच लोक आपल्या बिझनेसला सपोर्ट करणार, आपल्याला पुढे घेऊन जाणार.
नक्की. पंकज सर, तुमच्याकडे याच्यावरती काय?
मी थोडंसं टेक्निकल सांगेन याच्यात की तुमचं जेव्हा व्यवसाय तुम्ही चालू करता ना, बऱ्याचशा वेळी ना कॅल्क्युलेशन नसतात. तर म्हणजे कोणीतरी सेलिब्रिटी मागवायचा, त्याला लाख 1.5 लाख रुपये द्यायचे, पण तो कधीच तुमच्या बजेटमध्ये नाही आहे विषय. तर तुम्ही जेव्हा व्यवसाय सुरू करता ना, 3 वर्षाचं तुमच्याकडे क्लिअर कट बजेट पाहिजे मार्केटिंगचं. आता या मार्केटिंगसाठी तुमचं ओपनिंग जे म्हणतो ग्रँड ओपनिंग, त्याचं बजेट केलेलं आहे का आणि ते कधी तुम्हाला ROI मिळणार आहे, त्याचा रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट कधी मिळणार आहे, हे तुम्हाला क्लिअर कट माहिती पाहिजे. जर ते नाही तर मग तुम्ही म्हणजे बरेचसे सेलिब्रिटी त्याच्यावरच जिवंत आहेत ऍक्च्युली. म्हणजे ते काय म्हणतात त्याला, सुपारी.
आता वेगळ्या प्रकारची सुपारी असते ओपनिंगला येण्याची. अगदी ठीक आहे, thank you sir. आता याच्यावरती मार्केटिंगसाठी आपण जो खर्च करतो याच्यात अजून एक प्रश्न होता सर ऍक्च्युली मध्ये. आता कृष्णा सर जसे म्हणाले तसं त्याला कनेक्टेड प्रश्न आहे, मग आपण जाहिरातीच्या खर्चावरती येऊया. रिजॉइनिंग हा प्रकार आहे, म्हणजे रिओपनिंग हा प्रकार आहे त्याच्यात. तर बऱ्याचदा कन्सल्टंट आपल्याला म्हणजे असं सांगतात लोक की तुम्ही रिओपनिंग करा अमुक एका ठिकाणी. आता तुम्ही जर म्हणतात मगाशी त्याप्रमाणे, तर माझ्याकडे असा प्रश्न आहे की रिओपनिंग करावं किंवा न करावं, आणि करावं तर कशा प्रकारे करावं? त्याच्यानंतर आपण जाहिरातीच्या खर्चावरती येऊया.
रिओपनिंग, येस.
रिओपनिंग,
तर रिओपनिंग म्हणण्यापेक्षा मी करेक्ट करेल त्याच्या ठिकाणी की वर्धापन दिवस जर एखाद्या व्यवसायासाठी एक वर्ष जर कंप्लीट झाला असेल तर ते वर्धापन दिवस आपण तो सेलिब्रेट करू शकतो आणि तो केला पाहिजे.
ओके,
आणि तो का केला पाहिजे, त्याच्यासाठी एक मिनिमम बजेटमध्ये पण बऱ्याचशा अशा स्ट्रॅटेजी आहेत ते तुम्ही इम्प्लिमेंट करू शकता. एक महत्वाची गोष्ट. आणि दुसरी, आपल्याला वर्षभरामध्ये जेवढे ग्राहक आपल्यावरती प्रेम करतात, आपल्या दररोज आउटलेटमध्ये येतात किंवा आपल्या प्रोडक्ट असेल, सर्व्हिस असेल त्याचा लाभ घेतात, तर त्यांना काय असे स्कीम देता येईल का, त्यांना काय त्याचा बेनिफिट देता येईल का, ह्या गोष्टीचा एक विचार व्हायला पाहिजे. आणि एक तर गोष्ट ते प्रत्येक ग्राहकांपर्यंत आपली पोहोचेल आणि ज्या ग्राहकापर्यंत आपला प्रोडक्ट किंवा सर्व्हिस पोहोचलेली नाहीये त्या माणसापर्यंत पण नक्कीच आपला प्रोडक्ट, सर्व्हिस आणि ब्रँड हे तिन्ही गोष्टी पोहोचतील. तर वर्षभरातून त्या आउटलेटवरती असेल, त्या दुकानावरती असेल, आपण नक्कीच एक छोटासा काही होईना तो आपण कार्यक्रम ठेवला पाहिजे. कारण की वर्षभर जे ग्राहक आपल्याला प्रोत्साहन देतात तर त्यांच्यासाठी म्हणून एक गोष्ट आपण नक्कीच करू शकतो. आणि त्यासाठी जर बजेट जर विचार केला तर छोटा जर एखादा आपण जसं म्हणतो की टपरी असेल किंवा छोटा हातगाडीचा व्यवसाय असेल तर त्यासाठी 25 ते 30 हजारापर्यंत कॉस्ट असायला पाहिजे. आणि ज्यांचा आउटलेट मॉडेलमध्ये असेल तर एक साधारणतः 30 ते 40 हजारापर्यंत त्याचा खर्च असायला पाहिजे. पण ते तुमच्या कॅल्क्युलेट प्रमाणे असेल तर तुम्ही ते नक्कीच करू शकता. Yes,
Thank you sir.
जसं सरांनी आता सांगितलं की वर्धापन दिन जो आहे हा सेलिब्रेट करताना आपण अनेक नवीन वेगळ्या स्ट्रॅटेजी आपण इम्प्लिमेंट करू शकतो. आता उपस्थित बांधवांपैकी कोणाकोणाच्या हॉटेल व्यवसाय आहेत आणि त्यांचं एक वर्ष पूर्ण झालं असं कोण आहेत का? 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष पूर्ण झाले असे? एक 7, 8, 10, ओके, 20-25 जणांचं एक वर्ष पूर्ण झाले ते 2 वर्ष पूर्ण झाले. तर आपण काय करू शकतो, एक छोटीशी स्ट्रॅटजी की जे आपण ज्यावेळेस वर्धापन दिन करतो, आपला एक दिवस ठरलेला असतो. सध्या स्वस्तात मार्केटिंग म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम, डिजिटल मार्केटिंग सध्या स्वस्तात आपण स्वतः करू शकतो. आपण काय करायचं, त्या दिवशी काही आपण कुपन्स बनवू शकतो की बाबा जे वर्धापन दिनाला आपल्या हॉटेलमध्ये, आपल्या रेस्टॉरंटमध्ये जे कोणी गेस्ट आलेले आहेत त्यांना कुपन बनवून दिले, मागे ब्रँडिंग असेल आपलं, पुढे तुम्ही वर्षात कधी पण या 10% डिस्काउंट घ्या, 20% डिस्काउंट घ्या. हे कुपन तुम्ही हवं असल्यास एखाद्याला पास ऑन करा, कारण की कुपन पाहून तरी लोक आपल्याकडे येतील. मध्यंतरी मी एक इंस्टाग्रामवरती एक व्हिडिओ पाहिला, व्हिडिओ सर खूप छान होता तो. त्यांनी काय केलेलं की एक 100ची नोट, आपली 100ची नोट, 500ची नोट, 20च्या नोटा अशा त्यांनी प्रिंट करून मार्केटमध्ये सोडलेल्या होत्या, म्हणजे टाकून दिलेल्या होत्या. आणि त्याच्या बॅक साईडला त्याने स्वतःचं ब्रँडिंग केलेलं होतं की आमच्याकडे ऑफर आहे, बरोबर.
जबरदस्त कन्सेप्ट, जबरदस्त.
तर थोडक्यात त्यांनी काय केलं की जेवढी नोट असेल तेवढा डिस्काउंट मिळवं. पण नोट मिळाल्यानंतर काय झालं, एखादा वाटसरू जो रस्त्याने चालला बाबा, त्याला नोट दिसली तर 20 नोट उचलला, बघा अरे हा नोट तर 20ची भेटली, मागे पाहिलं तर हॉटेल त्याच्या कंपनीचं ब्रँडिंग होतं. तर अशा प्रकारे आपण काय ब्रँडिंग ऍक्टिव्हिटी करू शकतो, किंवा जसं म्हटल्याप्रमाणे की 10% डिस्काउंट, 20% डिस्काउंट देऊ शकतो. मी माझ्या व्यवसायात आता माझं हॉटेल महाबळेश्वरमध्ये लॉजिंग रेस्टॉरंट आहे, तर मी काय करतो की वर्षभरामध्ये आमच्याबरोबर आता हॉटेल सेक्शन म्हटलं, आता सरांचं जसं म्हटलं की 200 आउटलेट, 200 आउटलेटला सरांना वैयक्तिक लक्ष देणं तेवढं पॉसिबल नाही. आता आमचे 3-4 ब्रांचेस असल्यामुळे, हॉटेल लॉजिंग असल्यामुळे लक्ष देणं शक्य राहतं. तर आम्ही कम्प्युटर सॉफ्टवेअरमध्ये अशा काही सिस्टम आम्ही इम्प्लिमेंट केलेल्या आहेत की ज्या ठिकाणी सातत्याने कोणत्या रेफरन्स म्हणजे कोणा गेस्टच्या रेफरन्सद्वारे गेस्ट येतात. एक्झाम्पल, कमलेश सरांनी ह्या वर्षात मला 8